नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जायचं होतं आज आपल्याला कराडला सकाळी लवकर, पण आज काय थंडीमुळं जाग आलीच नाही ना अलाराम वाजलाय. तर आत्ता वाजले सकाळचे आठ, आपलं आवरून झालेलं आहे, आता जाऊयात पटकन. आणि आता आपण पोचलोय कात्रजमध्ये, गाडी पार्क केलेली आहे. आता पटकन निघूयात, आता जाऊयात आता बस पकडायला बस स्टॉपवरती. आपली गाडी इथं लावलेली आपण, चावी काढून घेऊ, नाही तर काल सारखी चावी गाडीवर जाईल. पटपट जाऊयात बस स्टॉपवरती, भेटत. सकाळ सकाळ उन्हात चालायला एकदम मस्त वाटतंय, कवळं ऊन आहे आणि कवळ्या उन्हातच चाललोय आपण तिकडं. थंडी पण जास्त वाटत नाहीये तरी आपण चाललोय आता. भेटत लोक सकाळपासून जॉगिंग करतायत पाच वाजल्यापासून, आणि आजच मी एवढं लवकर उठलोय तर आज मला थंडी नको नको झालंय. आणि ही लोक डेलीचे डेली रोज येऊन इथं जॉगिंग वगैरे करतायत. एवढं वय असून हे फिरतायत आणि मी एवढ्या कमी वयातच थंडीला घाबरतोय. आणि बसस्टॉपवरती आता पोहोचलोय आपण. बघू शकता माझ्या राहतो बसस्टॉप हा हा पूर्ण बसस्टॉप आहे. आता इथं आपल्याला बस पकडायची आहे. आणि आता आपण बस स्टॉपला पोहोचलोय, बघू शकता माझ्या राहतो पूर्ण बस स्टॉप. आता इथंच आपल्याला बस पकडायची आहे. इकडून आता बस साडे दहा अकरा किंवा बारापर्यंत मॅक्स आपण इथे पोहोचून जाऊ. आज अजून एक प्रॉब्लेम झालाय, पण बॅग जी आहे गाडीच्या डिक्कीमध्ये विसरलोय. आता बस स्टॉपवरनं परत आपण चाललोय गाडीकडं बॅग घ्यायला. रोज रोज काय ना काय विसरत चालले चाललोय मी, असं माहित नाही कसं काय. पण आपली बॅग जी आपण गाडीमध्ये विसरलो होतो, हा डबल कुठं झालं, पाणी पिऊन जाऊया आता. आणि बरं झालं आपल्याला इथं असताना आठवलं की आपली बॅग गाडीमध्ये राहिली आहे. बसमध्ये असतो प्रॉब्लेम झाला असता, कारण आपलं सगळं सामान जे बॅगमध्येच होतं. आता बॅग घेऊन आपण परत चाललोय बस स्टॉपवरती आणि बस पण आलेली आहे. पटकन चालू दाखवतो मला. आणि बस पण ही आलेली आहे आपली. बसलोय बसमध्ये, भेटत बसमध्ये गेल्यावर. दोन मिनिटं तरी उशीर झाला असता तरी बस गेली असती आणि आपल्याला अजून वेट करावं लागलं असतं नेक्स्ट बस येईपर्यंत. बसलो आपण बसमध्ये. तर तुम्हाला दाखवतो बसमधनं आता कात्रजमधले थोडेसे व्ह्यू, तुम्ही एन्जॉय करा. कात्रज घाटातले सकाळचे व्ह्यू.
आता कराडमध्ये गाडी आता बघूया चालू होते का. तर एक पाच ते दहा मिनिटामध्ये आपण कराडमध्ये पोहोचणार आहे. तसं मी सकाळीच बसायला सांगितलं होतं की आपल्याला पोहोचायला बारा साडेबारा वाजतील. एक चार पाच मिनिटातच पोहोचतोय आता. आता आपण रिक्षेमध्ये बसलोय. नाक्यापासून डीमार्टमध्ये जायला आपल्याला इथून रिक्षा करावी लागते. दुसरं ऑप्शन आहे तिथून जायला. प्रायव्हेट रिक्षा केली आपण आणि ट्रस्ट रोडला गेल्यावरती. आणि हे आहे कराडचं डीमार्ट. आता लॉग इन करूयात आधी, मग जाऊयात आतमध्ये. आणि आता आपलं डीमार्टचं काम झालेलं आहे. आता रिक्षा पकडूयात, जाऊयात नाक्यावरती आणि तिथनं डायरेक्ट घरी. मस्त तऱ्हेने आपण पोहोचलोय कात्रजमध्ये. पार्किंगला आलो आता गाडी घ्यायला. गाडी तर आपल्या अडकली एकदम गर्दीमध्ये, बघू शकता इथं. तर एवढी गाडी काढायची आपल्याला. तर काय आपण भेटूयात घरी गेल्यावरती. अं, आज तर काय खूप दमलो आहे मी, तर घरी गेल्यावरती काय इथे.